श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. Shri Swami Charitra Saramrut द्वितीय अध्याय पारायण सुरू करूया. श्री गणेशाय नम. कामना धरुणी जे भजती, होय त्याची मनोरथ पूर्ती. तैसे जे निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळी वनी गुप्त झाले. गुरुचरित्र ती कथा. पुढे लोकोद्धरा कारणे भाग पडले प्रगट होणे. धुंडिली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामीची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिज विषयी शंका मना माझी येतसे. गुरु राजगुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले, त्यांचे शक प्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, खुंटला तेथे पत्रिका वाद, लोकउद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूपे झाले. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थाची स्वारी, भक्त मंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याज सवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणून बाहेरी, मांडा म्हणती एके हारी, दोघांसी बैसोनी धोवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थाचे तेज, उभयंतासी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी, आम्ही कर्दळी वनातूनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिले अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थ हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थ समग्र, ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहज गती पातलो गोदा तटाका प्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन या पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो.
तेथोनी स्वेच्छेने केवळ मंग पाहिले मोहळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथोनिया झाले. तैपासून या नगरात आनंद आहो आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त गेले उठोनी उभयंता. ऐकोनिया ऐसी वाणी उभयंता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयंता. द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आली या क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आमोनी देती तेची महाराज भक्षिती. शयनेक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडाबुवा तया प्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञाने नेनती परब्रह्म रूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी झाला. तो जाणोनी अंतर खून स्वामीसी मानिती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कंबरेवरुनी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे अंकठ. भवभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. आनंदे भक्ती परिसोत द्वितीय अध्याय गोडहा. जय जय श्री स्वामी समर्थ. आपण ऐकलं स्वामी चरित्र सारामृत अध्याय टू अध्याय दोन पूर्ण झालेला आहे. ओव्यासहित पारायण आपण पूर्ण केलेलं आहे. या अध्यायातील स्वामींच्या लीलांनी आपले मन अधिक भक्तिभावाने भरले असेल. स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र ऐकल्याने मनातील भय, दुःख आणि चिंता दूर होतात आणि जीवनात नवीन ऊर्जा, श्रद्धा व सकारात्मक विचार प्रवाहित होतात. जर हा अध्याय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील अध्यायाचे पारायण वेळेवर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अध्याय तीनचे पारायण ऐकण्यासाठी स्वामी समर्थ महाराज सर्वांवर कृपादृष्टी ठेवत. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर गुरुचरित्र पारायण, दत्तविजय पारायण असेही पारायण वाचण्यासाठी टाकलेले आहे, तरी चॅनलला व्हिजिट करा.